नमस्कार मंडळी, मी श्रेया. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला या सगळ्या ड्रेसचा रिव्ह्यू देणार आहे, जे की मी स्वतः वापरलेले आहे आणि त्यांचा रिव्ह्यू एकदम ऑनेस्ट असणार आहे. ते किती प्राईजमध्ये भेटले, त्यांचं मटेरियल कसं आहे, तर हे सगळे ड्रेसेस मी वापरते, तर रिव्ह्यू तुम्हाला नक्कीच चांगला देईल. सो यस, आपण व्हिडिओ सुरुवात करूया. आणि जो मी ड्रेस टॉप तुम्हाला दाखवेल त्याचा फोटो तुम्हाला मी इथे लावून दाखवेल आणि त्याची प्राईससुद्धा तुम्हाला तिथे दिसेल. आणि सगळे एकदम तुमच्या सगळे ड्रेसेस तुमच्या बजेटमध्ये असणार आहे. जर ह्या ड्रेसेसची तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही परचेस करू शकता. सो सगळ्यात पहिले आहे हा टॉप, तर याची प्राईस तुम्हाला इथे दिसत असेल किती प्राईस आहे. आणि हो, ड्रेसेस वेअरसुद्धा करून दाखवणार आहे. याचं फॅब्रिक जर म्हणाल, कॉटनचं ड्रेस आहे आणि त्याचं सुतही खूप मऊ आहे, म्हणजे असं नाही की खूप टोचतो असं वगैरे, खूप छान आहे. आणि समरमध्ये घालला तर खूपच छान आहे आणि त्यात गरमसुद्धा होत नाही इतकं. आणि याचा कलर वा किती भारी वाटतं ते बघू शकता. सो आता नेक्स्ट आहे हा टॉप, जो तुम्हाला इथे दिसत असेल. हा पण कॉटनचा आहे आणि हा खूप मऊ आहे आणि याच्या इथे दोन लाईन पण आहे आणि ग्रीन कलरचा आहे. कलरही खूप छान वाटतं, jeans वर घालायला तर खूपच छान आहे. तर नेक्स्ट आहे माझा फेवरेट शर्ट, म्हणजे हा ब्ल्यू लाईन आणि व्हाईट लाईनवाला. तसं तर हा मी असा ऑनलाईनच बघितला होता, पण त्यावेळी त्याची प्राईस 1000-1500 काही तर दाखवत होतं आणि इतकं काय मी घेऊ शकत नाही, कारण माझी मम्मी मला घेऊ देणार नव्हती. त्यामुळेच हा आमच्या इथे काही दुकानामध्ये जाऊन बघितला, तिथेसुद्धा तो मला भेटला नाही. आणि नंतर एक दिवशी त्याची प्राईस अचानक कमी झाली आणि मी लगेच ऑर्डर करून टाकला होता. तसं तुम्ही याला फॉर्मल शर्ट किंवा ओव्हर साईज शर्ट म्हणून घालू शकता. याच्यामध्ये आतून व्हाईट कलरचं इनर घालायचं आणि वरतून हे खूप छान वाटतं. हे बघा, याच्या पूर्ण याच्यावर लाईन आहे, इथे बटनसुद्धा याच्या तुम्ही स्लीव्स फोल्ड करून पण घालू शकतो. मला तर खूप आवडतो. आणि आत्तापर्यंत जे तीन ड्रेस हे तीन टॉप दाखवले आणि हा एक शर्ट, दोन टॉप आणि एक शर्ट दाखवला, त्यांचा बिलकुल कलर जात नाही. त्यामुळे इंडियन मम्मीला हे अप्रूव्ह होतील, जसे की माझ्या मम्मीलासुद्धा अप्रूव्ह झाले. तसं ती ऑनलाईन ड्रेसेसवर विश्वास ठेवत नाही, तरी आम्ही इतके ड्रेस ऑर्डर केले, कारण ती म्हणती त्याचा कलर गेला तर, तो परफेक्ट नाही आला तर, चुकीचंच मटेरियल आलं तर. कारण अगोदर अशा खूप अफवा पसरायच्या की ऑनलाईन आलेलं असं चांगलं नाही राहत, त्याच्यामध्ये चांगलं प्रॉडक्ट नाही निघत. तर आता माझी मम्मी थोडी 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 आता तिला ऑनलाईन shopping वर विश्वास बसायला लागला आहे आणि आम्ही इतके सगळे ड्रेसेस मागवले सुद्धा आहे. तर हा तर माझा फेवरेट. सगळ्या शर्टची उलटीच घडी घातलेली. नेक्स्ट आहे हा व्हाईट शर्ट, एकदम प्लेन आहे, त्याच्यावर फक्त एक मुलगी आणि एक विमान आहे. वाव, किती छान दिसते बघा. व्हाईट कलर I think माझ्यावर चांगला दिसते. आत्ता घातलेला पण मी व्हाईटच आहे. आणि हा ओव्हर साईज शर्ट आहे, तुम्हाला दिसत असेल, एवढी माझी बॉडी नाही, माझ्या बॉडीपेक्षा जास्त आहे. तर हा तर खूप चांगला वाटतो. cargo वर मी घालत राहते याला, ती cargo तुम्हाला. तर आता नेक्स्ट जो ड्रेस आहे तो meeshoवर खूप व्हायरल झालेला आहे. meeshoवर का इंस्टाग्रामवर सुद्धा खूप व्हायरल झाला होता आणि मी तो ऑर्डर केला आहे. सो the dress, हा ड्रेस तुम्ही इंस्टाग्रामवर बघितला असेल, जेव्हा इंस्टाग्रामच्या ॲडमध्ये वगैरे येतच असतो हा ड्रेस, आणि मी हा तेव्हा ऑर्डर केला होता. हा एकदम असा, हा कॉटनचा नाही, एकदम असं नाही का सॅटिनचा एक कपडा असतो बघा, त्या टाईपमधला, असा सॅटिन का काय म्हणतात त्या कपड्याला, त्या टाईपमधला आहे. पूर्ण लॉंग आहे, पूर्ण पायापर्यंत, पिंक आणि व्हाईट कलरमध्ये. याचा बी कलर वगैरे काहीच जात नाही. आणि याच्यासोबत ओढणीसुद्धा आहे. त्यांनी लेगीज नव्हती दिली, मला अगोदर वाटलं होतं लेगीज येते काय, पण त्यांनी लेगीज नव्हती दिली. त्याच्यावरती ही ओढणी पण आहे, तिला कडेनी गोल्डन बॉर्डर आहे अशी, हे बघा, अशी त्याला कडेनी गोल्डन बॉर्डर आहे. आणि सेम त्याच कपड्यामधला ड्रेससुद्धा, ड्रेस आणि ओढणी दोघं पण सेम आहे. तर नेक्स्ट आणि लास्ट आहे ही cargo, जी मी आमच्या इथे दुकानांमध्ये इतक्या वेळेस बघितली, इतक्या वेळेस बघितली, ती मला भेटलीच नाही, कुठेच भेटली नाही. नुसती प्लेन jeans आणि प्लेन jeans असं तिथे एकदम ब्लॅकमध्ये होती, नाही तर ब्ल्यूमध्ये. अशी cargo जिच्यावर अशी व्हाईट कलरची बॉर्डर आहे ती अशी भेटतच नव्हती. खूप ठिकाणी शोधलं तरी सापडत नव्हती. शेवटी मी नाशिकला सापडली शालीमारमध्ये, कारण बाकीकडे जरा त्याची प्राईस तर खूपच जास्त दाखवत होते आणि मग मला नाही भेटली तिथं. मग मी ऑनलाईन मागवली. आणि jeans तर खूप छान आहे, हे बघू शकता, jeans एकदम छान आहे, फिटिंगही खूप छान आहे, हाईटला ती खूप चांगली आलेली आहे. तिचा प्रॉब्लेम एकच आहे, तिचा खूप कलर जातो. म्हणजे इतकं की आपण घातलेली आपल्या पायावर जर पाणी सांडलं समजा तर ते तिचा स्टेन डायरेक्ट आपल्या आतमध्येपर्यंत जातो लगेच. म्हणजे समजा ती ही jeans जर ओली आणि तिला जर हात लावला तर तो ब्लॅक कलर लगेच आपल्या हाताला लागतो, इतका कलर जातो हिचा. त्यामुळे तिचे हे धागेसुद्धा थोडे माझ्याकडून ब्लॅक ब्लॅक झाले धुवून धुवून. तशी jeans तर माझी फेवरेट आहे, पण इतकंच तिचं हे की कलर जातो. कधी कधी होत असतं, आपली आवडीची गोष्ट असते आणि ती चांगली नाही निघत. हे jeans मागवल्यावर माझी मम्मी मला बोलली होती की हिला रिटर्न करून दे, बट तोपर्यंत मी ती धुतली पण होती. सो हा सगळा ड्रेस एकदम ऑनेस्ट रिव्ह्यू होता. असं काही नाही की मला हे ड्रेस फ्लिपकार्टने फुकट पाठवले आणि मग फ्लिपकार्ट किंवा meeshoवरून फुकट पाठवले आणि मग मी त्याचा रिव्ह्यू देते तुम्हाला. हा सगळा माझा पर्सनल रिव्ह्यू आणि हे ड्रेससुद्धा मी माझ्या पैशातून विकत घेतलेले आहे. सो हा रिव्ह्यूचा माझा फर्स्ट व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye. अजूनसुद्धा खूप सारे ड्रेसेस आहे, खूप काही प्रॉडक्ट आहे, होम डेकरसुद्धा आहे जे पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, काही होम डेकरसुद्धा आहे जे की आम्ही ऑनलाईन मागवलेले. इकडे बाजूला पडदासुद्धा आहे. तर त्याचा रिव्ह्यू जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा. एक जरी कमेंट आली तरी मी व्हिडिओ बनवायला तयार आहे. Okay, bye.